उभे राहिले. सीमाताईंचं म्हणा तर कायम वेळोवेळी शाळेत येऊन त्या बोलायच्या, सरांबरोबर यायच्या, सरांबरोबर त्यांना सुद्धा शाळेची गोडी लागली होती आणि कायमच त्यांचा आमचा संपर्क नेहमीच असा राहणार आहे. आणि या कुटुंबातून जाताना नेहमीच मला ह्या शाळेचे इथले क्षण, प्रत्येक क्षण माझ्या जीवनात मला नाही वाटत मी कधी विसरेन म्हणून. आणि ही शाळा अख्ख्या माझं रिटायरमेंट होईपर्यंत माझ्या नक्कीच लक्षात राहील. आणि माझ्यातर्फे मी छोटीशी शिक्षकांना आणि वाळुंज सरांना एक भेट आणलेली, ती फक्त मी द्यायची मला.
सर, अतिशय जड दिवस आमचा. बा, मुलं बाहेर काढायची, अशी उभी करायची सर.
उभे राहिले. सीमाताईंचं म्हणा तर कायम वेळोवेळी शाळेत येऊन त्या बोलायच्या, सरांबरोबर यायच्या, सरांबरोबर त्यांना सुद्धा शाळेची गोडी लागली होती आणि कायमच त्यांचा आमचा संपर्क नेहमीच असा राहणार आहे. आणि या कुटुंबातून जाताना नेहमीच मला ह्या शाळेचे इथले क्षण, प्रत्येक क्षण माझ्या जीवनात मला नाही वाटत मी कधी विसरेन म्हणून. आणि ही शाळा अख्ख्या माझं रिटायरमेंट होईपर्यंत माझ्या नक्कीच लक्षात राहील. आणि माझ्यातर्फे मी छोटीशी शिक्षकांना आणि वाळुंज सरांना एक भेट आणलेली, ती फक्त मी द्यायची मला.
सर, अतिशय जड दिवस आमचा. बा, मुलं बाहेर काढायची, अशी उभी करायची सर. मागे सर.